सिंह राशीच्या व्यक्तींची जुलै महिन्याची एनर्जी काय असेल, तुम्हाला जुलै महिना कसा जाणार आहे, तुम्ही कोणत्या परिस्थितीमध्ये असणार आहात पाहूयात आपण. सिंह राशीच्या व्यक्ती जुलैमध्ये जुलै महिन्यामध्ये कोणत्या परिस्थितीमध्ये, कोणत्या ऊर्जेमध्ये, कोणत्या एनर्जीमध्ये राहणार आहात. खूप सारे कार्ड्स पडले, नाही घेते, पुन्हा घेऊयात. जर तेच कार्ड येणार असतील तर नक्कीच येतील परत. सिंह राशीच्या व्यक्ती जुलै महिन्यामध्ये तुमची एनर्जी, तुमची ऊर्जा काय आहे, काय असणार आहे. सकारात्मक राहा, पॉझिटिव्ह राहा, आनंदी राहा. सिंह राशीच्या व्यक्तीची Four of Swords, King of Sword, Page of Wand, Knight of Pentacles, Queen of Cups, the Sun, Seven of Swords, the Empress, Nine of Pentacles, Queen of Wands, Ace of Wands, अजून एक card, Six of Swords, Three of Pentacles, King of Pentacles. ठीक आहे, हे पण कार्ड्स घेऊयात. सिंह राशीच्या व्यक्ती, तुमची एनर्जी, तुमची ऊर्जा थोडासा पास्टमध्ये की फॅमिलीच्या बाबतीत, कुटुंबामध्ये असं झालेलं आहे, थर्ड व्यक्ती, थर्ड पर्सन, थर्ड पार्टी अशा व्यक्ती आहेत की ज्यांनी काही अफवांमुळे, आपण म्हणतो ना एकमेकांचे कान भरणं, तुमच्याविषयी काहीतरी गॉसिप्स करणं, अशा गोष्टींमुळे काय झालेलं आहे, तुमच्या नात्यामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये खूप वाद झालेले आहेत. हां, खूप वाद वादविवाद झालेले आहेत. आणि अशा बऱ्याच व्यक्ती आहेत, एकच व्यक्ती नाही, अशा बऱ्याच व्यक्ती आहेत. आणि या वादाला कंटाळून किंवा आता नको हे वाद, तुम्ही त्या व्यक्तींपुढे काहीच करू शकले नाहीत. म्हणजे ती नकारात्मक ऊर्जा इतकी स्ट्रॉंग झाली ना, ती थर्ड व्यक्ती म्हणा, त्या पर्सन किंवा घरातल्या पण अशा व्यक्ती असू शकतात, घरातल्या बाहेरच्या पण व्यक्ती आहेत, अशा व्यक्ती आहेत. कारण का एकापेक्षा थोड्याशा जास्त व्यक्ती अशा आहेत की ज्यांनी तुम्हाला खूप विरोध केलेले आहेत, तुमच्याबरोबर अतिशय वादविवाद झालेले आहेत. तर ह्या सगळ्यांना कंटाळून तुम्ही तुमच्या फॅमिलीला किंवा मुलं आहेत लहान, ह्यांना घेऊन तुम्ही म्हणजे सोडून गेला. तुम्ही आहे ते ठिकाण, त्या नात्यातून तुम्ही बाहेर पडलेले आहात. आत्ता या जुलै महिन्यामध्ये एक गोष्ट सांगते की जे तुमच्यापासून हिरावून नेलेलं आहे, आपण म्हणतो ना की हिसकावून घेतलंय माझ्याकडून, मग ते काही असू शकतं, एखाद्याची प्रत पद प्रतिष्ठा, प्रॉपर्टी, मालमत्ता, पैसा, नातं, माणूस, जे काही तुमचं नुकसान झालेलं आहे भूतकाळामध्ये, काही गोष्टी तुमच्याकडून त्या कसं सांगायचं, हो चोरूनच म्हणा की हिरावून घेतलेल्या आहेत तुमच्याकडून त्या गोष्टी. पण आता असं झालंय ना की या एनर्जीमधून ना तुम्ही बाहेर पडलेले आहात जुलै महिन्यामध्ये. तर या एनर्जीमधून तुम्ही पूर्ण बाहेर पडणार, पूर्णतः बाहेर पडणार आहात. तुमचा आत्ता फोकस कुठे आहे माहिती आहे का? सेल्फ लव्हमध्ये आहे. मी माझी स्वतःची उन्नती कशी करायची. आणि एक गोष्ट सांगू का की जास्त करून स्त्री व्यक्तिमत्व खूप स्ट्रॉंग आलं ह्याच्यात. म्हणजे हो सिंह राशीच्या महिला जास्त करून अशा आहेत की त्यांनी स्वतःला इतकं स्ट्रॉंग करून घेतलंय. ठीक आहे, जे आता वाद झालेत, जे गेलंय माझ्या आयुष्यातून, गेलंय म्हणण्यापेक्षा हो की आपण म्हणतो ना हिसकावून घेतलंय की नाही हे तुझ्याकडे नाहीये, तर ते जे नुकसान झालेलं आहे ना, आता तुम्ही या मोडमध्ये, या ऊर्जेमध्ये आहात. तुम्ही आहे ना सगळं ब्रह्मांडाला समर्पित केलेलं आहे, समर्पण झालेलं आहे तुमचं. तुम्ही एक प्रकारची आपण म्हणतो ना की ती परिस्थिती ना व्यक्ती मान्य करतात, ठीक आहे तुम्ही आता ते स्वीकारली आहे, ती परिस्थिती स्वीकारली आहे, हे असं घडलेलं आहे माझ्या बाबतीत. काही गोष्टींमुळे, काही कारणामध्ये अतिशय आर्थिक नुकसान झालेलं आहे, नाती दुरावलेली आहेत, माझीच माणसं माझ्यापासून लांब गेलेली आहेत, ती नेलेली आहेत तिसऱ्याच व्यक्तींनी, तिसऱ्याच व्यक्तींच्यामुळे अशा घटना घडलेल्या आहेत. तर तो पास्ट तुम्ही आता सोडून देताय या महिन्यात. आता तुम्ही कशामध्ये आहात? सेल्फ लव्ह, सेल्फ नवीन संधी तुमच्या आयुष्यामध्ये येत आहेत. कामाच्या बाबतीत तुम्ही जी तुम्हाला असं वाटत असेल की आता मी माझी प्रगती कशी करायची या विचारांमध्ये जी तुम्ही काही वर्ष घालवली आहेत की तुमचं नुकसान गेलेले आहे, असे बरेच महिने झाले आहेत, तुम्ही फक्त विचार करताच्या विचार करत होते आता, म्हणजे ते शोधत होता तुम्ही की मी आता काय करावं, मी कुठलं काम करावं, मी कुठल्या मार्गाने जावं, मी माझी स्वतःची प्रगती कशी करून घ्यावी, या परिस्थितीतून मी पूर्णतः बाहेर कसं पडावं, तर त्याचं उत्तर तुम्हाला या महिन्यात मिळणार आहे. या महिन्यात नक्कीच एखादी छान नवीनच सुरुवात होणार आहे, नवीन संधी तुमच्या आयुष्यात येणार आहे, नवीन काम तुमच्या आयुष्यात येणार आहे.
एक दोन आठवड्यांचा कालावधी आहे, या दोन आठवड्यांमध्ये नक्कीच एखादी नवीन गोष्ट तुमच्यासमोर येणार आहे. सिंह राशीच्या व्यक्तींनी ज्यावेळेस तुमच्या आयुष्यात ही घटना घडेल ना, मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की कोणाच्या बाबतीत असं झालेलं आहे. खूप स्ट्रॉंग एनर्जी आहे ते आणि अतिशय खूप पॉझिटिव्ह एनर्जी आहे तुमच्यात. याच एनर्जीमध्ये राहा, सेल्फ लवमध्ये राहा, सेल्फ प्रोग्रेसमध्ये राहा. आत्ता तुमचं व्यक्तिमत्व तुम तुम्ही इतकं स्ट्रॉंग करून घेतलंय ना की आता नाही, आता पुन्हा त्या व्यक्ती आणि पुन्हा ती ऊर्जा नाही. तुम्ही फार स्ट्रॉंग झालेला आहात आता. आहे त्या परिस्थितीला स्वतःने कसं तोंड द्यायचंय, की मी किती धीराने वागायचंय, मी कसं वागायचंय हे मला पूर्ण माहिती आहे. आता मला माझ्याजवळ खूप चांगले अनुभव आहेत, कोणत्या व्यक्ती कशा वागतायत, कुठल्या व्यक्ती कशा आहेत, त्या ऊर्जा कशा आहेत याचा अनुभव आहे तुमच्या तुमच्याकडे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आई जगदंबा आहे, तुमच्या स्वतः कुलस्वामिनी तुमच्या बरोबर आहेत. त्यांनी एक प्रकारची ताकद तुम्हाला दिलेली आहे की नाही, लोकांची कितीही वाईट नजर असू दे तुझ्याकडे, कोणी कितीही आपण म्हणतो ना वाईट कर्म करू दे, काळी जादू करू दे किंवा एखादी वाईटातलं वाईट कोणी काहीही करू दे, पण तू इतकी स्ट्रॉंग आहेस. जास्त करून महिलांची खूप स्ट्रॉंगली एनर्जी, खूपच स्ट्रॉंग एनर्जी आहे महिलांची. तुम्हाला इतकी ताकद दिली आहे ना त्यांना, नाही तू प्रत्येक गोष्टीला तू तोंड देऊ शकतेस. अतिशय सुंदर एनर्जी आहे. आपण दुसऱ्या कार्ड्समधून पण पाहूयात. खूप छान एनर्जी. अभिनंदन. ज्या नवीन संधी तुमच्या आयुष्यात येत आहे ना त्यांचं नक्की स्वागत करा, त्याचा स्वीकार करा. आणि हो, जे नातं जर तुमच्यासाठी ते नातं नसेलच आणि जर तुमच्या आयुष्यात नवीन नातं येत असेल की जे तुमचं आहे, तुमच्या नशिबातच ते लिहिलेलं आहे, तर त्याचाही नक्की स्वीकार करा. नात्यापेक्षा अशी स्ट्रॉंग एनर्जी आहे की एखाद्या कामाच्या संधीच तुमच्या आयुष्यात येत आहे. ट्रस्ट, स्वतःवर विश्वास ठेवा, ब्रह्मांडावर विश्वास ठेवा, त्या कुलदैवतेवर विश्वास ठेवा की ते आहेत आणि ते तुम्हाला मार्ग दाखवत आहेत. तुम्हाला विश्वास ठेवून पुढे जायचं आहे. अतिशय सुंदर कार्ड आहे. हे कार्ड असं आहे ना की तुम्हाला जे कुलदैवत आत्ता तुम्हाला कुलस्वामिनी ब्रह्मांड तुम्हाला मार्ग दाखवत आहेत, ते समोर दाखवत आहेत, हे घे, हे तुझ्यासाठी आहे. तुम्हाला तुमच्यावर विश्वास ठेवून आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून ते मान्य करून ते स्वीकारून तुम्हाला पुढे जायचं आहे. तुम्हाला हे नक्कीच हा निर्णय घ्यायचा आहे. अशी लोकं आहेत तुमच्या आसपास की त्यांनी निगेटिव्हिटी तुमच्याकडे खूप निगेटिव्ह बनवलं आहे, एखाद्या बंधनामध्ये तुम्हाला ठेवलेलं आहे, त्याच्यातून तुम्हाला बाहेर पडायचं आहे, तो निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. या महिन्यात तुम्हाला असं करायचं आहे की ज्या चांगल्या एनर्जी आहेत, ॲक्च्युअल तुमची तुमचं व्यक्तिमत्वच ते आहे. तुमचं व्यक्तिमत्व असं आहे स्ट्रॉंगली की ज्यात चांगली ऊर्जा आहे ना, सकारात्मक ऊर्जा आहे, चांगल्या गोष्टी जे तुमच्या भल्यासाठी आहेत तेवढंच तुम्ही घेता, बाकीच्यांकडं तुमचं लक्षच नाही आहे. अवेअरनेस. ह्या गोंधळात, ह्या एनर्जीमध्ये तर बिलकुल नाही जायचं. जो पास्ट आहे, घडून गेलेला आहे, त्याचा विचार करण्यात काहीच अर्थ नाही आणि स्वतःला त्रास करून घ्यायचा त्याच्या त्या एनर्जीमध्ये जायचं नाही आहे. अंडरस्टँडिंग. तुम्हाला वाटा मोकळ्या आहेत. तुमचं असं झालेलं आहे की तुम्हाला असं वाटतंय की मी काहीच करू शकत नाही, मला ही बंधनं आहेत किंवा माझ्या पुढे मार्ग नाही असं तुम्हाला वाटतंय, पण ॲक्च्युअलमध्ये तसं नाही आहे. तुमचा रस्ता पूर्णतः क्लिअर आहे. हे ब्रह्मांड, आई कुलस्वामिनी तुमच्या पुढे नवीन संधी आणताय, तुमच्या पुढे असा मदतीचा नवीन हात येतोय, काही व्यक्ती तुमच्या आयुष्यात येत आहेत, त्या तुम्ही स्वीकारल्या पाहिजेत. विश्वास ठेवा, जे होणार आहे ते छानच होणार आहे. खूप सुंदर, अतिशय सुंदर. एकरूप व्हा, नवीन नातं, त्या नवीन नात्यामध्ये जा, नवीन कामामध्ये जा, ते काम स्वीकारा. पास्ट आहे तो सोडून द्या. कुलदैवताचं मार्गदर्शन करूयात. सिंह राशीच्या व्यक्ती या महिन्यामध्ये तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे स्ट्रॉंगली, जो तुमच्या भल्यासाठी आहे. भूतकाळामध्ये अडकून पडू नका. जे झालंय ते सोडून द्या. आता जे नुकसान झालंय, ज्या काही घटना घडल्यात ना, त्या सोडून द्या. आणि हो, असं समजा ज्या गोष्टी तुमच्याकडून हिरावून घेतल्या त्यांना असं समजा ठीक आहे, त्या व्यक्ती किंवा ती गोष्ट तिथपर्यंतच मला त्यांची साथ होती, तेवढंच माझ्या नशिबात लिहिलं होतं. या गोष्टीचा स्वीकार करा आणि पुढे जावा. The situation will improve. हो आहे ती परिस्थिती या महिन्यात नक्कीच तुमच्या परिस्थितीमध्ये सुधारणा होईल. मी सांगितलं ना, अशी लोकं तुमच्या या महिन्यामध्ये नक्कीच अशी कुठली तरी व्यक्ती येईल की जी व्यक्ती तुम्हाला मदत करेल या एनर्जीमधून बाहेर येण्यासाठी, या परिस्थितीमधून बाहेर येण्यासाठी. इथून पुढच्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये खूप छान, जसं तुम्हाला पाहिजे तसं तुमचं आयुष्य खूप सुंदर असेल, खूप छान असेल. रिमेन पॉझिटिव्ह, सकारात्मक तुम्हाला राहण्याची खूप गरज आहे. मी सारखी सांगते, ते तुम्हाला नवीन मार्ग दाखवतायत, त्या नवीन संधी ब्रह्मांड तुमच्यासमोर आणतायत. तुम्हाला काय करायचंय, स्वतःवर विश्वास ठेवून आणि या कुलदैवतेवर विश्वास ठेवून, कुलस्वामिनीवर विश्वास ठेवून त्या ताकदीवर तुम्हाला पुढे जायचंय. हा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. निगेटिव्ह एनर्जीमध्ये राहायचं नाही अजिबात. मस्त एनर्जी, रोमांस, प्रेमाने, अतिशय प्रेमाने. जी परिस्थिती आहे ना त्या परिस्थितीकडे शांततेने बघा, प्रेमाने बघा. निगेटिव्हिटी पूर्णतः काढून द्या, जे घडलंय ते पूर्णतः सोडून द्या. जे नवीन आहे त्याचा स्वीकार करा, जे तुमच्या पात्रतेचं आहे, जे तुमच्या योग्यतेचं आहे आणि जे तुमच्यासाठीच आहे. सकारात्मक राहा.